नमस्कार, मी विलास बडे. या होत्या आतापर्यंतच्या महत्त्वाच्या हेडलाईन्स आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच राजकीय क्षेत्रातून एक महत्त्वाची बातमी. मुख्यमंत्री Uddhav Thackeray दुपारी 1च्या सुमाराला नवी दिल्लीसाठी रवाना झालेत. भाजपशी काडीमोड घेतल्यानंतर मुख्यमंत्री Uddhav Thackeray पहिल्यांदाच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेणार आहेत. महाराष्ट्राच्या वाट्याचा निधी देण्याची मागणी ते पंतप्रधान मोदींकडे करणार आहेत. Uddhav Thackeray संध्याकाळी 5:30 वाजता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निवासस्थानी त्यांची भेट घेतील. तेव्हा मोठा भाऊ छोट्या भावाचं नेमकं कसं स्वागत करतात हे पाहणं महत्त्वाचं असेल. तर याच दिल्ली दौऱ्यात मुख्यमंत्री Uddhav Thackeray मोदींबरोबरच सोनिया गांधी यांची सुद्धा भेट घेणार आहेत. संध्याकाळी 6 वाजता ते सोनिया गांधींच्या निवासस्थानी जातील आणि त्यानंतर ते भाजपचे ज्येष्ठ नेते लालकृष्ण अडवाणी यांची सुद्धा भेट घेणार असल्याचं कळतंय. प्रशांत लीला रामदास आपले दिल्लीचे प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. प्रशांत, दोन महत्त्वाचे प्रश्न. एक, मुख्यमंत्र्यांचा आजचा दौरा नेमका कसा असणार आहे दिल्लीतला, आणि दुसरं, पंतप्रधानांसोबतच्या बैठकीतला अजेंडा नेमका काय?
बरोबर विलास, या दोन्ही प्रश्नांची उत्तर मी देतोच, पण त्यापूर्वी दिल्लीतील जे शिवसैनिक आहे जे इथे आलेले आहे, हे सगळे शिवसैनिक आहे, उद्धव ठाकरेंचं स्वागत करण्याकरिता आलेले आहे. यांच्या काय भावना आहे हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया विलास. पण महत्त्वाचं म्हणजे जर बघितलं तर थेट यांचा सवाल करूया. यहाँ आज उद्धव जी आने वाले हैं और वो पीएम मोदी को मिलने वाले हैं, क्या लगता है किस मुद्दों पे बात हो सकती है?
देखिए, शिवसेना प्रमुख आदरणीय उद्धव साहब ठाकरे मुख्यमंत्री महाराष्ट्र आज चुनाव के बाद प्रथम बार दिल्ली आ रहे हैं और जैसा कि आप जानते हैं कि हमारे प्रधानमंत्री माननीय मोदी जी दिल्ली में रहते हैं, तो उनसे शिष्टाचार मुलाकात के लिए आ रहे हैं और जो महाराष्ट्र के हित में पैकेज हैं उनके लिए बात करने आ रहे हैं. ये एक कटसी मुलाकात है. और
क्या ऐसे नहीं लगता कि भाजपा के साथ फिर से नाता जोड़ने के लिए आ रहे हैं?
नहीं, ये एक कटसी मुलाकात है, शिष्टाचार मुलाकात है. आदरणीय मोदी जी से मिलेंगे उद्धव साहब और आदरणीय आडवाणी जी से मिलेंगे.
आज जो मिल रहे हैं इसके बारे में बहुत सब लोगों को जानकारी दी थी कि आज अचानक से प्रोग्राम सामने आया था, लेकिन खासकर क्या लगता है ऐसे प्रोग्राम के माध्यम से बीजेपी के साथ नजदीक जा रहे हैं और इससे सरकार टिक पाएगी? क्योंकि एनसीपी और कांग्रेस में तो डर लगेगा.
नहीं, डर किसी को नहीं होना चाहिए. ये सिर्फ क्योंकि पहली सीएम बनने के बाद हमारे उद्धव जी दिल्ली में पहली बार, और ये नियम होता है कि हमारे जो प्रदेश के प्रधानमंत्री उनसे मुलाकात की जाए. ये कटसी मुलाकात है और जिनसे हमारा गठबंधन है कांग्रेस की सोनिया गांधी, उनसे भी मुलाकात है और जो वरिष्ठ नेता आडवाणी जी उनके साथ भी मुलाकात है. तो ये कटसी मुलाकात है, औपचारिक मुलाकात है और ये होनी भी चाहिए.
होनी भी चाहिए. बहुत दिनों के बाद कांग्रेस के साथ सरकार बनी, इसके पहले कभी सरकार नहीं बनाई थी एनसीपी शिवसेना, दोनों की लड़ाई चलती थी मैदान में, लेकिन आप दोनों पार्टी साथ में आई है महाराष्ट्र में, क्या लगता है टिक पाएगा इस गठबंधन?
ये जो गठबंधन है, जिस सरकार हिसाब से सरकार की गति चल रही है, हमें ये लगता है ये 5 साल नहीं 25 साल सरकार चलेगी। ये एक भ्रम फैलाया जा रहा है कि इनकी विचारधारा नहीं मिल रही। ये इस हिसाब से विचार, जब लोगों के काम होंगे कोई पीछे नहीं हटेगा। किसानों के कर्जे माफ होंगे, 10 रुपए में वहाँ खाना चालू किया गया है। इसी हिसाब से उद्धव जी इतना अभी 40% ज़्यादा गति से काम चल रहा है पिछली सरकारों से। जब काम होगा तो सब विरोधाभास दूर हो जाएंगे।
दूर हो जाएगा. क्या लगता है इस जो मीटिंग हो रही है मोदी के जी के साथ में, इस मीटिंग से राज्य को फायदा होगा? क्योंकि अभी तक बहुत सारे पैसे सरकार के दिए नहीं है, खासकर जो केंद्र सरकार के ऊपर है.
देखिए, आप जानते हैं कि गठबंधन हमारा बेशक अलग हुआ है, लेकिन प्रधानमंत्री मोदी जी बड़े भाई हैं उद्धव साहब के और उद्धव जी उनके छोटे भाई हैं और वो मुख्यमंत्री हैं, तो एक शिष्टाचार मुलाकात है प्रधानमंत्री से ही और महाराष्ट्र के हित के लिए उद्धव साहब बात करेंगे.
महाराष्ट्र हित के लिए. या सगळ्यांचं म्हणणं असं आहे की महाराष्ट्राच्या हितासाठी आहे. पण जर जसा विलास तू प्रश्न विचारला होता महत्त्वाचा म्हणजे साधारणतः 3:30 3:45च्या दरम्यान Uddhav Thackeray हे दिल्लीत पोहोचतील आणि त्यानंतर ते पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या घरात जाण्यापूर्वी हे जे संजय राऊतचं निवासस्थान आहे इथे येतील. इथे सगळे कार्यकर्ते त्यांची वाट पाहत आहेत. त्यानंतर सोबतच जर बघितलं तर इथूनच साधारणतः 10 मिनिटाच्या अंतरावरती 7 लोक कल्याण मार्ग हे पंतप्रधानाचं शासकीय निवासस्थान आहे, तिथे जातील. तिथे साधारणतः 1 तास ही बैठक होण्याची शक्यता आहे. त्यानंतर थेट तिथून 10 जनपद, जे 10 जनपद सोनिया गांधीचं निवासस्थान आहे तिथे जातील. तिथे साधारणतः अर्धा तास बैठक होण्याची शक्यता आहे. त्यानंतर तिथूनच समोरच्या भागामध्ये पृथ्वीराज रोड आहे, तिथे लालकृष्ण अडवाणी राहतात, तिथे साधारणतः 7:30 वाजता पोहोचतील. अशा प्रकारचा कार्यक्रम आहे. सोबतच अजय मेहता जे आहेत, सोबतच आदित्य ठाकरे जे राज्य शिष्टाचार मंत्री आहे ते देखील आहे. याचा अर्थ असा होतो की ही बैठक राज्याच्या हितासाठी आहे असं सांगितलं जातं. पण सोबतच गेल्या काही दिवसापासून ज्या पद्धतीनं भारतीय जनता पक्षाच्या जवळ जाण्याचा प्रयत्न शिवसेना तर करत नाही ना, हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार. त्यामुळे पंतप्रधान मोदींची भेट ही अत्यंत महत्त्वाची मानली जाते आणि सोनिया गांधींच्या भेटीमध्ये खास करून NPR असो की CAA असो यासारख्या मुद्द्यावरती काय चर्चा होते हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. विलास,
नक्कीच प्रशांत, पण आणखी एक, छोट्या भावाला मोठ्या भावाकडून पैसे हवे आहेत, महाराष्ट्रासाठी एक पॅकेज सुद्धा हवा आहे, जे राहिलेले पैसे ते सुद्धा हवे आहेत, त्याबद्दल सुद्धा चर्चा होऊ शकते.
बरोबर आहे. खास करून राज्याच्या विकासासाठी GSTचा एक मोठा महसूल केंद्र सरकारकडे अजूनही आहे आणि GSTचे पैसे अजूनही केंद्र सरकारने दिलेले नाही आहे. जवळपास हे 15,000 कोटीपेक्षा जास्त पैसे आहे असं राज्य सरकारचं म्हणणं आहे. आणि सोबतच जे राज्याच्या विकासासाठी एक विशिष्ट पॅकेज हवं, शेतकऱ्यांच्या विकासासाठी पॅकेज हवं, त्या पॅकेजवर देखील आजच्या बैठकीत चर्चा होण्याची शक्यता आहे. आणि पंतप्रधान हे सर्व राज्यांचे प्रमुख असतात आणि त्या राज्यांचा विकास करण्यामध्ये सर्वात जास्त भूमिका त्यांची असते. अशावेळी राज्य सरकारला जास्तीत जास्त निधी कसा मिळवता येईल असाही प्रयत्न आजच्या बैठकीत राहणार. त्यामुळे ही बैठक अत्यंत महत्त्वाची आहे. विलास,
नक्कीच धन्यवाद प्रशांत, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. आजच्या या सगळ्या भेटींसंदर्भातले अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेत राहू.
वळूयात पुढच्या बातमीकडे. राजकीय भूमिका बदलल्या तरी काही नाती तुटत नाहीत असं शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी मुख्यमंत्री Uddhav Thackeray यांच्या दिल्ली दौऱ्याबद्दल म्हटलंय. त्यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास यांनी.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Uddhav Thackeray दिल्लीत येत आहेत. या विषयावर बोलण्यासाठी माझ्यासोबत आहेत खासदार संजय राऊत. सर, आपलं स्वागत आहे News18 लोकमतमध्ये. सर, आज उद्धवजी दिल्लीत येत आहेत, त्यांचा पहिला दौरा आहे,
नाही, उद्धवजींचा हा दिल्लीतला पहिला दौरा नाही आहे.
मुख्यमंत्री म्हणून पहिला दौरा आहे.
प्रधानमंत्र्यांच्या शपथविधीलाही ते आले होते, पण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाल्यावरती दिल्लीमध्ये प्रथम येत आहेत. खास करून प्रधानमंत्री मोदीजींना भेटायला, त्यानंतर UPAच्या अध्यक्षा सोनिया गांधींना ते भेटतील, त्यानंतर अडवाणी साहेबांना भेटतील. असा त्यांचा दौरा आहे आजचा. शिष्टाचार भेट आहे, सदिच्छा भेट आहे. तेव्हा राज्याच्या प्रश्नावर प्रामुख्याने चर्चा होते. महाराष्ट्र हे मोठं राज्य आहे. उद्धवजी आणि मोदी या दोन नेत्यांमध्ये एक जिव्हाळ्याचे संबंध कायम राहिले आहेत. राजकीय भूमिका जरी बदलल्या असल्या तरी महाराष्ट्रामध्ये नाती जपण्याची परंपरा आहे आणि ठाकरे परिवार ही नाती नेहमी जपत असते.
नाही, कारण की पंतप्रधान नरेंद्र मोदी नेहमी म्हणतात की उद्धवजी आमचे छोटे बंधू आहेत.
आहेत ना, ही नाती तुटत नसतात ना, भूमिका बदलल्यात.
सोबतच जर बघितलं तर राज्यामध्ये जो GSTचा एक मोठा महसूल अजून मिळाला नाही आहे, त्याविषयी
नाही, प्रश्न तेच नाही, महाराष्ट्राचे प्रश्न घेऊनच येतील ते. महाराष्ट्रामध्ये आर्थिक प्रश्न असतील, सामाजिक असतील, औद्योगिक असतील, इतर काही विषय असतील, योजना असतील रखडलेल्या केंद्राच्या संदर्भातल्या, त्या घेऊनच मुख्यमंत्री येतील आज.
नवी दिल्ली व्हिडिओ जर्नलिस्ट राजेंद्र सक्सेनासह प्रशांत रामदास, News18 Lokmat.
पुढे पुढच्या बातमीकडे.